सोलापूरचे सुपुत्र ANISH SAHASHTRABUDDHE आयपीएलअंतर्गत सोमवारी होणाऱ्या कोलकाता विरुद्ध गुजरात या सामन्यात पंच म्हणून जबाबदारी पार पाडताना दिसणार आहेत.
सोलापूरचे सुपुत्र ANISH SAHASHTRABUDDHE यांची यंदाच्या अर्थात 2025च्या IPL cricket स्पर्धेसाठी अंपायर म्हणून निवड झाली असून ते सध्या सुरू असलेल्या IPL स्पर्धेत अंपायर म्हणून आपली जबाबदारी पार पाडताना कधी दिसणार याकडं तमाम सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अंपायर, क्रिकेट खेळाडू तसंच क्रिकेटप्रेमींचं लक्ष लागून राहिलं होतं, उत्सुकता लागून राहिली होती. अखेर तो क्षण प्रत्यक्षात उतरला असून सोमवारी 21 एप्रिल रोजी कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर सायंकाळी 7:30 वाजता कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यात होणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा सामन्यात पंच म्हणून आपली जबाबदारी पार पाडताना दिसणार आहेत. या सामन्यात ANISH SAHASHTRABUDDHE हे अंपायर म्हणून दिसणार हा सोलापूरच्या दृष्टीनं अत्यंत गौरवास्पद आणि अभिमानास्पद असा क्षण राहणार असून सोलापूरच्या क्रिकेट क्षेत्राच्या शिरपेचात यामुळं मानाचा तुरा खोवला जाणार आहे, अशा भावना सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त करून ANISH SAHASHTRABUDDHE यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अत्यंत कमी वयात ANISH SAHASHTRABUDDHE यांनी क्रिकेटमध्ये अंपायर म्हणून उत्कृष्ट कामगिरी करून IPL स्पर्धेसाठी स्वतःची निवड सार्थ करून दाखवली आहे. भविष्यात वन डे तसंच कसोटी क्रिकेटमध्येही ते नक्कीच अंपायर म्हणून कामगिरी करतील असा विश्वासही सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं तसंच तमाम क्रिकेटप्रेमींमधून व्यक्त केला जात आहे.